नवनवीन घरगुती उपाय पाहण्यासाठी Marathi Solution चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, Marathi Solution चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये एका गोष्टीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्या गोष्टीशिवाय आज आपलं जीवन चालूच शकत नाही आणि ती गोष्ट म्हणजे मीठ. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, दैनंदिन आहारामध्ये मिठाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आज आपली कुठलीही भाजी, कुठलीही खाण्याची वस्तू मिठाशिवाय आपण तयार करू शकत नाही, एवढं त्या मिठाला महत्त्व आहे. मग या मिठाविषयी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की जो घटक आपल्या जीवनामध्ये, आपल्या आरोग्यामध्ये इतका महत्त्वाचा आहे, जो नियमित आपल्या शरीरामध्ये रोज जात असतो, त्याचं शुद्धता आणि त्याच्याबद्दलची अधिक माहिती आपल्याला असलीच पाहिजे. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये देखील या मिठाबद्दल खूप महत्त्वाची माहिती आहे. आयुर्वेदामध्ये याच मिठाला लवण या नावाने ओळखलं जातं आणि या लवणाचे आयुर्वेदामध्ये पाच प्रकार सांगितण्यात आले आहे, पाच मुख्य जाती सांगितल्या आल्या. त्यामध्ये शेंदलोण, पादेलोण, बीड लवण, सांबर लोण आणि दर्याई मीठ अशा पाच जाती आयुर्वेदामध्ये सांगण्यात आल्या आहेत. आणि या आयुर्वेदामध्ये याच मिठाच्या पाचही प्रकारांना पंचलवण असं म्हटलं जातं. आणि आयुर्वेदामध्ये या पाचही मिठाच्या प्रकारांपासून औषधे तयार केली जातात आणि ती वापरली जातात. यातलं जे शेंदेलोण आहे, या शेंदेलोणलाच सैंधव मीठ या नावाने देखील ओळखलं जातं. सैंधव मीठ खाणीतून निघते आणि या सैंधव मिठालाच क्षार लवणात उत्तम प्रकारचं मीठ समजलं जातं किंवा उत्तम प्रकारचं लवण समजलं जातं. इतर लवणांपेक्षा हे सौम्य असतं. आहारामध्ये जेव्हा आपल्याला डॉक्टर मीठ कमी घ्या किंवा मीठ घेऊच नका असं सांगतात, त्यावेळेस तुम्ही सामान्य मिठापेक्षा म्हणजेच आयोडीनयुक्त मिठापेक्षा सैंधव मिठाचा वापर करता येऊ शकतो आणि त्याच्यामुळे तुमच्या आरोग्याला फायदा देखील होईल. सैंधव मीठ हे आरोग्यकारक आणि त्रिदोषनाशक आहे. जेव्हा सधन लोकांनी मिठाच्या ऐवजी शेंदेलोण अर्थात सैंधव मिठाचा वापर केलाच पाहिजे. या सैंधव मिठामध्ये अग्निप्रदीपक, पाचक, लघु, स्निग्ध, रुचकर, शीतवर्य, वृष्य, कुमेत्तेजक, वृक्ष, डोळ्यांना हितावह, मळस्तंभक आणि हृदयविकार दूर करण्याची क्षमता असणारे गुणधर्म आहेत. खास करून वात, कफ आणि पित्त हे जे आपले त्रिदोष आहेत, याच्यापैकी तुमचा कुठलाही दोष जर वाढला असेल तर तुम्ही नक्कीच सैंधव मिठाचं सेवन करा. यामुळे तो तुमचा त्रिदोष शंभर टक्के शांत होईल.
या मिठाचा रंग पांढरा असतो नेहमीसारखा आपला. चरक या मिठाला सर्वोत्तम लवण समजतात. बघा, चरक संहितेमध्ये देखील सैंधव मिठाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं पाहिजे आणि ते याच मिठाला सर्वोत्तम असं मीठ समजतात. जगातल्या सुमारे चौऱ्याऐंशी देशांमध्ये आज आयोडीनयुक्त मिठाला बंदी केली आहे किंवा ते बंद केलं आहे. जपान असो, अमेरिका असो, जर्मन असो, या मोठ्या मोठ्या देशांत देखील आयोडीनयुक्त मीठ बंद केलं आहे. नेमकं आयोडीनयुक्त मीठ बंद केलं आणि त्यांनी सैंधव मिठाचा वापर चालू केला आहे. नेमकं का असं झालं, का आयोडीनयुक्त मीठ बंद झालं आणि सैंधव मिठाचा एवढा वापर का करण्यात येत आहे, तर याच्या मागे काही कारणं आहेत. आज आपण टी व्हीवरती ॲड्स बघतो, त्या ॲड्समध्ये आपल्याला सर्रासपणे सांगितलं जातं की आयोडीनयुक्त मीठ खा. त्यांचा उद्देश चांगला आहे, परंतु जेव्हा मीठ तयार केलं जातं तेव्हा त्या मिठामध्ये जे आयोडीनयुक्त मीठ तयार केलं जातं त्या आयोडीनयुक्त मिठामध्ये दोन विषारी घटक मिसळले जातात आणि ज्यांचं प्रमाण शरीरात अति झालं की आपल्याला शरीरावरती नपुसकत्व, शरीरामध्ये नपुसकत्व निर्माण होण्याची शक्यता दाट होत आहे. म्हणून जपान, अमेरिका यासारख्या मोठ्या मोठ्या देशांनी आयोडीनयुक्त मिठावर बंदी आणली. नेमके कोणते तो विषारी घटक आहेत ज्यांचा वापर हा आयोडीनयुक्त मीठ तयार करण्यासाठी केला जातो किंवा आयोडीनला रिफाईंड करण्यासाठी केला जातो, तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोटॅशियम आयोडेट आणि ॲल्युमिनियम सिलिकेट ही दोन प्रकारची विषारी केमिकल जे समुद्रातून मीठ तयार केलं जातं त्या मिठाचं रिफाईंड म्हणजे त्याला शुद्धीकरण करण्यासाठी ही दोन केमिकल त्या मिठामध्ये टाकली जातात आणि ते रिफाईंड केलं जातं आयोडीनयुक्त मीठ. आणि या दोघांमुळेच शरीरामध्ये नपुसकत्व निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्याचबरोबर कोलेस्ट्रॉल वाढणे आणि उच्च रक्तदाब असे आजार देखील आपल्या शरीरात होत आहेत. म्हणून मोठमोठ्या देशांमध्ये आता जे आयोडीनयुक्त मीठ आहे त्याच्यावर बंदी आणली आहे. आयोडीन फक्त आपल्याला या मिठामधूनच भेटतं असं नसतं. आयोडीनयुक्त अनेक वेगवेगळे पदार्थ आहेत जे आपल्या रोजच्या जीवनामध्ये येत असतात. काही डाळी असतात, काही पालेभाज्या असतात, त्यांच्या मधून देखील आपल्या शरीरात आयोडीन जाऊ शकतं. म्हणून आयोडीनयुक्त मिठाचा अट्टहास काही देशांनी बंद केला आहे. नेमकं आयोडीनयुक्त मीठ आणि आपलं सैंधव मीठ यांच्यामध्ये नेमकं सरस मीठ कोणतं असाही अनेकांच्या मनात प्रश्न येतो नेमका. तर सैंधव मीठ हे आयोडीनयुक्त मिठापेक्षा सरस आहे असं आयुर्वेद म्हणतं, असं शास्त्रज्ञ म्हणतात. का म्हटलं जातं? तर जे सैंधव मीठ आहे हे सैंधव मीठ खडकापासून तयार होतं.
त्याला कुठल्याही प्रकारची प्रक्रिया करावी लागत नाही. फक्त ते खडा घ्यायचा खडकाचा आणि तो खडकाचा खडा बारीक कुटून घेतला की ते मीठ तयार होतं. त्याच्यावर कुठलीही रिफाईंडची प्रक्रिया करण्याची गरज नाही. मात्र जे आयोडीनयुक्त मीठ बनवतो त्याच्यामध्ये हे केमिकलयुक्त घटक टाकले जातात आणि मग ते रिफाईंड करून आपल्यापर्यंत पोचत असतं. म्हणून आयोडीन मिठापेक्षा सैंधव मीठ सरस आहे. जर तुम्हाला मीठ खायचंच असेल तर त्यामध्ये काळं मीठ देखील तुम्ही खाऊ शकता, खडे मीठ खाऊ शकता. सैंधव मीठ खाणे अतिशय उत्तम आहे. परंतु आयोडीनयुक्त मिठाचा अतिवापर केल्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे आजार होतात हे आता सिद्ध झालं आहे. म्हणून त्याचा वापर कमी करा. आता अनेकांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो मिठाच्या बाबतीत की जेवण करताना वरतून मीठ, म्हणजेच एखाद्या भाजीत समजा मीठ कमी झालं तर वरतून मीठ घ्यावं की नाही. अनेक जणांचं म्हणणं असतं की घेऊ नये. तर याच्या मागचं कारण देखील आपल्याला माहिती पाहिजे की खरंच जेवण करताना वरतून मीठ घेऊ नये, याच्या मागचं कारण काय आहे नेमकं. तर जेव्हा आपण अन्न शिजवतो, मीठ टाकतो, तेव्हा त्या मिठामधले जे घटक असतात ते शिजवल्यामुळं वाफेसोबत उडून जात असतात. त्यामुळे त्यांचा शरीरावरती काही विपरीत परिणाम होत नाही जास्त प्रमाणात. मात्र जेव्हा आपण वरतून मीठ टाकतो तेव्हा ते घटक सरळ सरळ आपल्या शरीरात जात असतात, सरळ सरळ. त्यामुळे आपल्याला हाय बी पी, लो बी पीचा जो त्रास आहे, कोलेस्ट्रॉल वाढणं आहे, हे झटपट होतं. आणि तुम्हाला माहिती हाय बी पी असो किंवा कोलेस्ट्रॉल असो, या दोघांचा सरळ संबंध तुमच्या हृदया झटक्याशी येत असतो. म्हणून जेवण करताना वरतून मीठ घेऊ नये हे याच्या मागचं शास्त्रीय कारण आहे. तसंच तर अनेकांच्या मनात एक प्रश्न असतो की दूध आणि मीठ एकत्र खावे की नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर देखील आयुर्वेदामध्ये आहे. दूध आणि मीठ एकत्र खाऊ नये. आयोडीनयुक्त मीठ आणि दूध एकत्र खाऊ नये. जर आपल्याला दूध आणि मीठ एकत्र करायचं असेलच तर ते मीठ सैंधव मीठ असलं पाहिजे. तुम्ही सैंधव मीठ आणि दूध एकत्र करून खाऊ शकतात, मात्र आपला आयोडीनयुक्त मीठ दुधात एकत्र करून खाऊ शकत नाही. हे याचं आयुर्वेदामध्ये दिलेलं उत्तर आहे. जादा मीठ कधीही खाऊ नये, याचाही तोच परिणाम सरळ सरळ तुमच्या हृदयविकाराशी असतो. अनेकांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न असतात मिठाच्या संदर्भातले, त्यातले हे महत्त्वाचे प्रश्न आहे खास करून. मग कच्चं मीठ कधीच खाऊ नये. जे की आपण मीठ चवीला खारट आहे, मग ते चव लागत नाही तोंडाला म्हणून आपण कच्चं मीठ खातो, तर ते कधी खाऊ नये. याच्यामुळे देखील शरीरावर विविध प्रकारचे म्हणजे विविध प्रकारचे आजार संभवण्याची शक्यता अधिक असते. सैंधव मीठ सर्वात चांगलं आहे खाण्यासाठी. तुम्ही ते कच्च्या स्वरूपातही खाऊ शकता, शिजवण्यामध्ये खाऊ शकता आणि विविध प्रकारचा उपयोग करून देखील तुम्ही सैंधव मीठ खाऊ शकता, कारण ते मिनरलयुक्त आहे आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारची रासायनिक प्रक्रिया केली जात नाही, म्हणून सैंधव मीठ अतिशय उत्तम. जमिनीतील खडकात हे मीठ तयार होते. जे आपलं समुद्रातून मीठ आणतो आपण, समुद्री मीठ, त्या समुद्री मिठामध्ये सोडियमचं प्रमाण सर्वाधिक असतं, त्यामुळे शरीराला त्रास होऊ शकतो. त्याच्या तुलनेत जे सैंधव मीठ असतं या सैंधव मिठामध्ये सोडियमचं प्रमाण योग्य प्रमाणात असतं. मॅग्नेशियम, कॅल्शियम, पोटॅशियम हे देखील सैंधव मिठात काही प्रमाणात योग्य प्रमाणात असतात. त्यामुळे सैंधव मीठ हे जे समुद्री मीठ असतं, दर्याई मीठ, त्याच्यापेक्षा उत्तम असतं. तसेच हे जे सैंधव मीठ आहे हे आपल्या शरीरात केलेल्या युरिया, सुफला, अँडोसल्फान यासारखे जे केमिकल्स असतात त्यांची तीव्रता कमी करतं. तसेच थायरॉईड, लकवा, फिट्स यासारख्या रोगापासून आपलं रक्षण करतं. म्हणून सैंधव मीठ हे आयोडीनयुक्त म्हणजे दय दर्याई मिठापेक्षा उत्तम समजलं जातं. या सैंधव मिठामध्ये जवळजवळ चौऱ्याऐंशी प्रकारचे मिनरल्स असतात. शिवाय स्ट्रेस मिनरल्स देखील याच्यामध्ये असतात. स्ट्रेस मिनरल्समुळे सैंधव मिठातील सोडियम शरीराला निरोगी बनवतात. आयोडीनयुक्त जे मीठ असतं त्यामध्ये जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के हे सोडियम क्लोराईड असतं. अठ्ठ्याण्णव टक्के सोडियम क्लोराईड आणि उरलेल्या दोन टक्क्यामध्ये इतर मिनरल्स असतात. त्यामुळे सैंधव मिठामुळे तुमच्या शरीराला जे मिनरल्स भेटतील ते मिनरल्स तुम्हाला आयोडीनयुक्त मिठामध्ये भेटणार नाही, हे सिद्ध झालं आहे. म्हणून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण आता आयोडीनयुक्त मिठाचा वापर कमी करून सैंधव मिठाचा वापर वाढवावा ही आपल्या सर्वांना विनंती. दीर्घायुष्य जगायचं असेल, उत्तम आरोग्य जगायचं असेल तर आपल्या जीवनामध्ये आपण हे हळूहळू थोडे थोडे चेंजेस करणं गरजेचं आहे. जे आयोडीनयुक्त मीठ असतं त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा दोष म्हणजे, ठीक आहे, मिनरल्स तुमच्या शरीराला कमी भेटतात ते आपण इतर आहारातून घेऊ शकतो, मात्र त्या जे दर्याई मीठ आहे, आयोडीनयुक्त मीठ आहे, त्याच्यातून तुमच्या शरीरामध्ये जेव्हा रिफाईंड केलं जातं तेव्हा ती दोन प्रकारचे जे केमिकल त्यामध्ये मिसळले जात आहेत त्यांचं प्रमाण वाढत आहे आणि त्यांच्यामुळे जे आजार होत आहे ते फार भयंकर आहे. म्हणजे स्वतःहून शरीरामध्ये आजार घेण्याची जी क्षमता आहे या मिठामुळे बळकावत जाते. म्हणून हे मीठ आता सध्या वर्ज्य केले आहे अनेक देशांनी, कारण ही जी रसायने असतात जी मिसळली जात आहे ती रसायने सिमेंट तयार करण्यासाठी वापरतात आणि आपण जर आयोडीनयुक्त रिफाईंड मीठ खाल्ले तर आपले रक्तवाहिन्यांमध्ये देखील या मीठ या केमिकलचं प्रमाण वाढून त्या रक्तवाहिन्या खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढून ब्लॉक्स निर्माण होतात आणि याच्यामुळे सांधेदुखी, गाठीचा विकार आणि हृदयविकार असे विविध प्रकारचे आजार देखील आपल्याला होऊ शकतात. म्हणून सैंधव मिठाचा वापर वाढवा.
आता या सैंधव मिठाचा आणखीन एक महत्त्वाचा उपयोग जात जाता मी आपल्याला सांगून जातो की जर आपल्याला हाय बी पीचा त्रास असेल किंवा लो बी पीचा त्रास असेल तर याच्यावर सैंधव मिठाचा मी सांगाल तसा उपयोग करा, शंभर टक्के तुम्हाला याच्यामुळे फरक पडेल. जर तुम्हाला हाय बी पीचा त्रास असेल तर एक बाटलीभर पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पंधरा ग्रॅम मीठ टाकायचं. आपण खडे मीठ माहिती आहे आपल्याला, खडे मीठ खड्याच्या स्वरूपात असतं. पंधरा ग्रॅम खडे मीठ टाकायचं एक बादली पाण्यामध्ये आणि आठवड्यातून दोन वेळेस या पाण्याने आंघोळ करायची. तुमचा जोही हाय बी पीचा असेल त्रास असेल तो याच्याने शंभर टक्के निघून जाईल. आणि ज्यांना लो बी पीचा त्रास आहे त्यांनी सैंधव मीठ असतं आपलं, हे सैंधव मीठ आणि पाणी, एक ग्लास पाण्यामध्ये जवळजवळ चवीपुरतं सैंधव मीठ घ्यायचं, साधारणतः ते अर्धा चमच्याच्या आसपास असू शकतं. आणि ते सैंधव मीठ एकत्र करून हेही आठवड्यातून दोनदा घ्यावं, ज्याच्याने तुमचा लो बी पीचा द्रोता जो त्रास असेल तो कमी होईल. मित्रांनो, खूप साधे उपाय आहेत, फक्त हे करून बघा, याच्याने तुमचा हाय बी पी आणि लो बी पीचा त्रास घरच्या घरी तुम्ही बरा करू शकतात. तर हे होते मिठाच्या बाबतीत महत्त्वाची माहिती, महत्त्वाच्या प्रश्नांच्या उकली आयुर्वेदानुसार. मित्रांनो, ही माहिती नेहमी तुम्ही वापरा, इतरांना सजेस्ट करा की सैंधव मीठ किती योग्य आहे आणि आयोडीनयुक्त मीठ कशा प्रकारे घातक ठरू शकतं. आहे आरोग्य जर आपल्याला सुखकर जगायचं असेल तर नवनवीन ज्ञानाची माहिती करून घेणं आणि प्रयोगांची माहिती करून घेणं गरजेचं असतं. तर यासारखीच नवनवीन माहिती आणि नवीन नवीन उपाय आपल्याला या चॅनलवरती पुढेही पाहावयास मिळतील. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माहिती इतरांपर्यंत शेअर करा आणि यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi Solution चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.